पराभव झाला म्हणून घरी बसणार नाही, प्रभाकर घार्गे. हुतात्मा भूमीची एकी कायम ठेवण्यासाठी आपण कायम प्रयत्न केले, त्या भूमीनं अपेक्षित पाठबळ दिलं नाही याची खंत वाटते. पराभव झाला म्हणून घरी बसणार नाही. अवघ्या पंधरा दिवसात खटाव माण तालुक्यातून आपणास चांगले मताधिक्य मिळाल्याबद्दल सर्वांचे आभार. आगामी काळात गावोगावच्या कार्यकर्त्यांशी संपर्क कायम ठेवून त्यांना पाठबळ देत जोमाने चळवळ उभी करणार असल्याचं माजी आमदार प्रभाकर घार्गे यांनी सांगितलं. येथील अक्षता मंगल कार्यालयात कार्यकर्त्यांच्या आभार आणि संवाद मेळाव्यात श्री घार्गे बोलत होते. यावेळी निवृत्त आयुक्त प्रभाकर देशमुख, काँग्रेसचे नेते रणजित सिंह देशमुख, सुरेंद्र गुदगे, नंदकुमार मोरे, अशोकराव गोडसे, प्राध्यापक अर्जुन खाडे, संदीप मांडवे, अनिल पवार, डॉक्टर महेश गुरव, पृथ्वीराज गोडसे, दत्तात्रय पवार, विजय शिंदे, तानाजी देशमुख, शशिकला देशमुख, प्रीती घारगे, सलमा शेख यांची व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती. श्री घारगे म्हणाले, लाडकी बहीण आणि अन्य योजनांच्या परिपाकामुळे महाविकास आघाडीच्या उमेदवारांची निवडणुकीत पिछेहाट झाल्याचं जाणवतं. अशा राज्यस्तरावरील विषयांमुळे आपणालाही पराभवाला सामोरं जावं लागलं. प्रभाकर देशमुख म्हणाले, लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला चांगलं यश मिळाल्यानंतर राजकर्त्यांनी विविध योजना राबवून जनतेचा कौल मिळवण्याचा प्रयत्न केला. विधानसभा निवडणुकीत पराभव झाला असला तरी आपण कुठे कमी पडलो याचा विचार करावा. गाव पातळीवर काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मित्र पक्षांची ताकद चांगली आहे. आगामी काळात ही ताकद एकसंध ठेवण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. शरद पवार यांची भूमिका शिरोधार्य मानून सर्वांनी एक दिलानं काम करत राहणं गरजेचं आहे. यावेळी सुरेंद्र गुदगे, नंदकुमार मोरे, डॉक्टर गुरव, दत्तात्रय पवार, विजय शिंदे, तानाजी देशमुख, तानाजी वायदंडे, जयवंत खराडे, बुवाभाई तोरणे आदींनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी माजी प्राचार्य दिलीपराव डोईफोडे, राहुल पाटील, ॲडव्होकेट संतोष पवार, सोमनाथ येवले, श्रीमंत पाटील, परेश जाधव, प्राध्यापक सदाशिव खाडे, भीमराव जाधव, रवींद्र खाडे, धनाजी निंबाळकर, ज्ञानेश्वर शिंदे, प्रताप देशमुख, अरुण देशमुख, सोमनाथ साठे आदी मान्यवर तसंच गावोगावचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.